नमस्कार मी माझं सौभाग्य किचन रेसिपी ह्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून सर्वांचं स्वागत आहे चला तर आज मी घेतलेली हिथं एक अखंड पालक घेतलेली साफ करून तर ही पालक आता घेतलेली मी ही साफ करून तर ह्या पालकचे काय बनवायचे आपल्याला हे तर बघू शकताय तर ही पालक आता धुवून स्वच्छ करून घ्यायची आधी आपल्याला कट करायची आधी तर हिथं मी अर्ध्या तासापूर्वी मुगाची डाळ भिजत घातलेली आहे बघू शकताय तर ही डाळ भिजून झालेली आहे अशी दापती पण एवढी मस्त डाळ भिजलेली आहे तर ही आपली घरची डाळ आहे घरची डाळ असल्यामुळं लवकर भिजली जाते आणि विकाची डाळ लवकर भिजत नाही चला तर आता मी पालक स्वच्छ धुऊन शाणे ही कट करून घेत आहे तर ह्या पालक भाजीचं काय बनवणार आहे तर ही पालक भाजी आपल्याला शरीराला खायला पौष्टिक आणि छान आरोग्य राहावं हो म्हणून आपले पालेभाजी लोक खातात पाले तर ही पालक भाजी मी खूप दिवसांनी आणलेली आहे कातरमध्ये येत होती तर खराब यायची पालकभाजी म्हणून मी आणत नव्हती तर आता मस्त पालकभाजी आलेली आहे आणि प्युअर गावची पालकभाजी आहे तर ही मार्केटमधला माल नाही गावावरनं ना आलेला माल आहे गावाकडची बा पालक पालक आहे तर ही खायला खूपच छान लागणार आहे तर दिसताना त्याचा वास पण मस्त यायला लागलाय आणि ही एवढी मस्त पालक आहे का नाही तरी बघता सकाळी गेवासी वाटली म्हणून मी घेतलेली आहे चला तर आता ह्याला मी धुवून स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेत आहे आणि ही डाळ पण मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आधीच तर ही डाळ मी साईडला ठेवत आहे बघू शकता मी पालक स्वच्छ धुवून आणि आता मोठ्या ताटामध्ये घेतलेली आहे आपण भाकरी बनवतात त्या ताटामध्ये घेतलेली आहे तर ही स्वच्छ धुवून घेतल्यामुळं पाणी पण तिचं साफ होऊन दिलेलं आहे तर एकदम असे जुळून जुळून पण घेतलेली आहे एकसारखी का तर आता ही आपल्याला कट करायची आहे तर एकदम मस्त बारीक कट करणार आहे मी चला आता कट करते पालक मी अशा पद्धतीचे मी पालक कट करून घेतलेली आहे बघू शकता मोटल तुकडे पण नाही तर हे पालक मी कट करून घेतले तर अजून ह्याला मी साहित्य काय काय घेतलेलं आहे बघू शकताय तर जे आपल्याला आवडती वस्तू आहे ना ते आपण पालकला घालू शकतो आणि पालक जर कोणी खात नसेल तर ते पदार्थ घातल्या नक्की पालक खाणार तर ह्या पद्धतीने कधी पण कट करून घ्या आणि आवडीने पालक नक्कीच खाणार चला तर आता मी सुरुवात करत आहे रेसिपीला चला तर लाईट गेल्यामुळं पोरं पण खूप मोठ्याने आरडतात तर इथं मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आता एक कांदे घेतलेली लसणाची दोन टमॅटो घेतलेले तर तीन कांदे घेतले तर आणि इथं मिरची घेतलेली तर इथं जिरवे पण घेतलेले आहेत चला तर आता हे मी सर्व वस्तू कट करून घेत आहे लसूण साफ करायचं आहे आपल्याला तमाटा कट करायची कांदा पण कट करायची चला तर आता मी ही सर्व वस्तू साफ करून घेत आहे कट करून घेत आहे टमॅटो ते बघू शकताय मी इथं सगळं कट करून घेतलेलं आहे आणि लसणाच्या पाकळ्या पण कट करून घेतल्या होत्या पण त्या आता त्याला टाकाय उचलल्या लाईट ला नाहीये तर हो मी आता तेल पण तापलेलं आहे त्याला टाकून घेत आहे बघू शकताय लसणाच्या पाकळ्या पण मी तेलात टाकून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये आपल्याला थोडासा कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आहे कढीपत्ता टाकून आहे आणि आपल्याला कांद्या आणि जिरे आहेत नाही हे एकत्र त्यामध्ये मिक्स करायचे लाईट गेल्यामुळे सगळा गोंधळ झालाय मुलं पण खूप आरडायला इथं चला लाईट पण आली आता घ्यायची पटपट आवरून तर इथं कांदा परताय टाकलेला आहे आपण कांदा परतून आहे गॅस फुल करायचा आहे तर असा कांदा मी कट करून घेतलेला आहे उभ्या साईजचा आणि एकदम पातळ पातळजार कांदा कट करून घेतलेला आहे तर ह्याच्यात आपल्याला काय टाकायचं हे तर तुम्हाला दिसणारच आहे पण ह्या टाईपनी कांदा कधी पण कट करा खूप लवकर गोल्डन कलर पण येतो त्याला और तर कांदा थोडासा गोल्डन कलर आलेला आहे म्हणून आपल्याला ही मिरची पण ह्याच्यामध्ये टाकायची फ्राय करायला आता हि तर मिरची पण मी तेलामध्ये टाकून घेतलेली आहे आणि मिरची पण एकदम बारीक कट केलेली आहे बघू शकताय तुम्ही तर ह्याच पद्धतीने आपल्याला मिरची पण कट करून घ्यायची एकदम बारीक आणि जाल नाही ठेवायची जास्त तर ती लवकर तेलात परतली जात नाही तळी जात नाही आता मिरची थोडीशी फ्राय होऊ पर्यंत हलक्या हाताने आपल्याला हलवत राहायची चला तर आता गाण कांद्याला पण गोल्डन कलर आलेला आहे तर कांदा पण चांगल्यापैकी फ्राय झालेला आहे तर आपल्याला हे टमाटो कट करून घेतलेले आहे टमॅटो पण एकदम बारीक मिडियम साईजचं कट करून घ्यायचं एकदम मिडियम म्हणजे एकदम बारीक कट करून घ्यायचे त्या टाईपचं जास्त दाट तर नाही खावायचं आता टमॅटो पण झाला पाहिजे आता करतही लागलं जास्त ते करत आपल्याला जायला पाहिजे जास्त आपल्याला परतून नाही घ्यायचं जे आता मी धुवून घेतलेली पालक आणि कट करून घेतलेली जी एकदम स्वच्छ एकदम बारीक साईज कट करून घेतलेली पालक आहे का तर ते आपल्याला ह्याच्यात मिक्स करायचे डाळ घेतलेली अर्धी डाळ अर्धी वाटी टाकून घ्यायची अर्धी वाटी चला तर आता ती डाळ ती मी मिक्स करून घेत आहे आणि डाळ मिक्स करायची चला तर आता हे मिक्स करून घेत आहे जळपर्यंत असे फ्राय होऊन द्यायचे आपल्याला पाणी आटोपर्यंत चल तरी इथे मी एक चमच थोडा कमी एक चमच हे घेतलेला आहे मीठ घेतलेलं आहे तर ते आपल्याला ह्याच्यात मिक्स करून घ्यायचे आणि एकदम पाव चमजणी अर्ध्या चमजणी म्हणजे आपली हळ्यात घेतलेली एक कणभर तर आता ही सगळं फ्राय करून घ्यायची म्हणजे मिक्स करून घ्यायची तर आता ह्याच्यातलं पाणी आठ दुसरी तयारी करूया त्याला जास्त का तर पालक तुम्हाला माहित नाही तुम्हाला तर माहितच आहे ना पालकला पाणी जास्त सुटतं आणि जास्त मग ती शिजली जाते म्हणून आपण ओकूनच ठेवणार आहे झाकण वगैरे ठेवायचं नाही का तर डाळ भिजलेली असल्यामुळे डाळ पण लवकर फ्राय होते चला तोपर्यंत दुसरी तयारी करूया हे घेतलंय मी कुकर बघू शकता आता हे कुकर घेतलंय कुकर मध्ये काय करायचंय तोपर्यंत काय करायचं आपल्याला कुकर जे आपण मांडलेला आहे गरम व्हायला त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचंय तर ही दोन तांबे पाणी गरम करून घ्यायचंय आपल्याला कुकर मध्ये आधी तर मी गरम व्हायला पाणी टाकलेलं आहे दोन तांबे तोपर्यंत काय करायचं आहे मी बघू शकता मी तुरीची डाळ आहे तर तुरी तुरीची डाळ मी पाऊन वाटी घेतलेली आहे जास्त नाही आपल्या डाळ बनवायची तर जेवढे आपली घरात माणसं आहेत त्या माणसानुसार आपण डाळ बनवू शकतोय तर ती तुरीची तुरीची डाळ मी पाऊन वाटी घेतलेली आहे तर तुम्हाला दाखवलेली मग अशी मूग डाळ ही भिजवलेली ह्या अर्धी वाटी ह्याच्यात मिक्स करायची परत एकदा ही स्वच्छ एक दोन पाण्याने धुवून काढायची पाणी गरम होऊ पर्यंत चला मी धुवून घेत आहे ही चला तर आधी आता ही मी तुरीची डाळ दोन ते पाण्याने तीन धुवून काढत आहे तरी मी तीन पाण्याने डाळ धुवून घेतलेली आहे तर ही डाळ मी आता साईडला ठेवत आहे तर बघू शकताय ही पालकची सुकी भाजी कशी झालेली त्यामध्ये आपल्याला थोडसा शेंग देण्याचा कुठं इथे घालून आहे आणि ते मिक्स करून आहे बघू शकता डाळ पण शिजली गेली मस्तवाणी एका डाळीचं पीठ होत आहे एवढी मुगाची डाळ छान शिजली गेली चला तर आपण साईडला ठेवत आहे तर मी इथं कुकर पाण्याचं गरम करायला ठेवलं होतं तर पाणी गरम झालेलं आहे तर ते पाणी गरम झालेलं आपल्याला काय करायचंय जे आपण डाळ धुवून घेतली होती त्या डाळीमध्ये वतून घ्यायचे चला तर आता मी परत ही कुकर वरती ठेवत आहे गॅस फुल केलेला आहे बघू शकताय कुकरचं पाणी पण जळून गेलेलं आहे त्यामध्ये सुक झालंय एकदम तर त्यामध्ये आपल्याला काय करायचंय जी लसूण मिरच्या घेतल्या होत्या ती आधी टाकून घ्यायचंय काय त्याच्यात थोडस पाणी असले म्हटले मला म्हणून मी आधी ते टाकून घेतलेलं आहे तर बघू शकताय मेघ पळी तेलाची घेतलेली तर थोडासा कढीपत्ता पण टाकायचा आहे एक चमच इतकी आपल्याला जिरे पण टाकून घ्यायचे तर मोहरी असेल तर मोहरी पण माझ्याकडे नाही मोहरी म्हणून मी मोहरी घालत नाही तर आता हे परतून झाले आता हे कांदा आणि टोमॅटो आपल्याला ह्याच्यात मिक्स करायला टाकायचे झालं तर आता बघूयाला कसा गोल्डन कलर एकदम मस्त आलेला आहे तर आपल्याला त्यामध्ये आपल्याला मिठांची घालून घ्यायचे तर एक चमच मी मिठाचा घेतलेला आहे अर्धा चमच हळद घेतली तर हिथ आपण डाळ जी घेतली होती ती डाळ घेतात घातून घ्यायचं गरम पाण्यात भिजू घातलेली डाळ चल आता डाळ त्याच्यात टाकून घेतलेली तर आपल्याला कुकरला जपण लावून आहे गॅस फुलच ठेवलेला आहे आपल्याला ह्याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या त्या चला तर आता इथं खोबर आपण डाळ शिजणे कसे वा, वा काढून घेतलेली आहे तर तीन शिट्ट्या डाळ शिजलेली आहे मस्तपैकी गाळ झालाय बघू शकतात आणि ह्याच प्रकारे डाळ बनवायची किती मस्त डाळ शिजू बघा अशी डायरेक्ट आपण पोडणी दिवशी शिजाय टाकली तर खूप मस्त डाळ शिजली जाते आणि छानपणे मन मस्त उतरतो सारखं घट्ट डाळ होती बघू शकता किती घट्ट झालेली डाळ तर आता ह्याच्यात कोथंबीर घालून घेते आपण मग अशीच कोथंबीर कट करून घेतली होती तर ती चला तर कोणाकोणाला नक्की माझे व्हिडिओ आवडतात लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा विसरू नका आणि नक्की कमेंट मध्ये सांगा कोणाकोणाला आवडतात आणि कुठपर्यंत माझे व्हिडिओ येतात ते कमेंट करून सांगा की कोणत्या कोणत्या गावापर्यंत माझे व्हिडिओ पोहचतायेत नक्की मला आवडेल व्हिडिओ बनवायला रोज रोज एक एक नवीन नवीन नवी रेसिपी मी तुमच्या समोर आणत राहीन चला धन्यवाद